नमस्कार, तर बघूयात हवामान अंदाज पुढच्या 24 तासांचा. राज्यात जर बघितलं तर जे आहे पुढच्या काही काळामध्ये जे आहे विविध भागामध्ये तुफानी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे आता एल निनो ला निनोचा परिणाम पुढच्या काही काळात होणार का हे पाहणं आवश्यकच ठरणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे या वर्षी राज्याच्या वातावरणात झपाट्याने वातावरणात बदल पाहायला मिळत आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे आहे म्हणावं तसा पाऊस अजूनसुद्धा झालेला नाही, तर काही जिल्ह्यांमध्ये जे आहे हलका ते मध्यम पाऊस सुरूच आहे. काही जिल्ह्यामध्ये अचानक जे आहे वातावरण बदल निर्मिती होऊन त्या भागात जोरदार पाऊस पडत आहे. आज जर बघितलं आणि उद्या जर बघितलं तर जे आहे सोलापूर, त्याचप्रमाणे कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली या भागात तुफानी पावसाचा अंदाज आहे. नंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या भागातसुद्धा तुफानी पावसाचा अंदाज आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर इकडं बीड, धाराशिव, अहिल्यानगर, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या भागात थोडा कमी पाऊस असेल तरीसुद्धा स्थानिक वातावरण शकते. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी आपल्याला वातावरणीय बदल झपाट्याने पाहायला आगामी काळात मिळणार आहे. धन्यवाद.